सावरोली जिल्हा परिषद गटातनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार पक्षाचे संतोष बैलमारे हे विजयी झालेत. सावरोली पंचायत समिती गटातनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमिला पाटील विजयी झाल्यात. आतकरगाव जिल्हा परिषद गटातनं शिवसेना शिंदे गटाच्या रेश्मा पाटील ह्या विजयी झाल्यात. तर खानाव पंचायत समिती गटातनं शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार विजयी झालेत.
नमस्कार, जय भवानी, जय शिवाजी. आज आपण ज्या याची वाट पाहत होतो आतुरतेने, ती वेळ आपल्याला आली होती आणि ती वेळ आज आली आहे आणि त्या संधीचा आपण उपयोग झालेला आहे. आज सांगायचं झालं तर आदरणीय आमदार साहेब असतील, त्यांनी आज आपल्याला जी संधी उपलब्ध महायुतीच्या वतीने जी संधी मला दिली आहे, त्या संधीचा मी नक्कीच सोनं करेन. आणि आज हा विजय माझ्या एकटीचा नसून माझ्या मायबाप जनतेचा आहे. त्यांनी खूप छान असा प्रतिसाद, साथ आणि आशीर्वाद मला दिलेला आहे. एवढे बोलून आणि त्यांच्या सर्वांचे मी आभार मानते. आदरणीय श्री नरेश तातुराम पाटील असतील, आदरणीय भाई काका असतील, आदरणीय थोरवे साहेब असतील, माजी आमदार थोरवे लाड साहेब असतील, या सर्वांच्या आशीर्वादाने मला ही संधी मिळालेली आहे. या संधीचा आणि मी नक्कीच या संधीचं सोनं करेन, एवढे सांगून दोन शब्द संपवते. धन्यवाद.
निवडणुकीचा दिवस आहे आणि परिवर्तन महाविकास आघाडी जी आमची आहे, ज्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल आणि इतर आमच्या बरोबरीने जे काही पक्ष होते त्या सगळ्यांची साथ सोबत आणि आमचे सगळेच नेते, मग आमचे नितीनजी सावंत असतील, त्याचप्रमाणे आमचे तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे साहेब असतील, त्याचप्रमाणे आमचे उत्तम काका भोईर असतील आणि आमची सगळीच मंडळी जी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सगळेच निष्ठावान शिवसैनिक आणि राष्ट्रवादीचे सगळेच नेते आणि प्रत्येक म्हणजे एकंदरीत 7 ज्या ग्रामपंचायती होत्या त्या 7 ग्रामपंचायतीमधील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आणि सगळेच जो जनसमुदाय आमच्या बरोबर होता, बरोबरीनं प्रचाराला होता, कारण त्यांना कुठेतरी एक आशा होती की काम करणारा उमेदवार जर असेल तर निश्चित परिवर्तन घडेल आणि म्हणूनच परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून परिवर्तन करण्याची संधी सगळ्याच मतदारांनी आम्हाला दिलेली आहे. प्रथम तर मी सगळ्याच जे मतदार आहेत ज्यांनी मला मतदाररूपी आशीर्वाद दिलेत आणि त्यांच्याचमुळे आज खऱ्या अर्थानं मी इथं निवडून आलेली आहे. आणि निश्चित जी जी कामं असतील किंवा वाड्या वस्त्यांवर असलेले जे प्रश्न असतील, गरजा असतील, त्या नक्कीच आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
आज या ठिकाणी जो विजयी झालेला आहे तो अतिशय खूप मोठ्या मताधिक्याने हा विजय झालेला आहे. विरोधक त्या ठिकाणी वेगवेगळ्या वल्गना करत होत्या, पण आमचा पूर्ण आत्मविश्वास होता का जी या मतदारसंघामध्ये माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी जो केलेला विकास, मी रायगड जिल्ह्याचा उपाध्यक्ष असताना केलेल्या प्रत्येक गावामध्ये वॉटर स्कीम, नरेशजी पाटील हे अर्थ आणि शिक्षण आणि क्रीडा मंत्री सभापती असताना त्यांनी केलेला विकास, या विकासाच्या जोरावर हा आमचा विजय झालेला आहे. आणि या ठिकाणी मी आपल्याला निश्चितपणे सांगेन, धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्तीचा विजय हा झालेला आहे असं म्हटलं तरी या ठिकाणी काही चुकीचं ठरणार नाही. मी पुन्हा एकदा सर्व मतदार बंधू भगिनी आणि मायबाप जनतेचं आमच्या दोघांच्याही वतीने, नरेश पाटील आणि भाई शिंदे यांच्या दोघांच्याही वतीने मी त्यांना या ठिकाणी धन्यवाद देईन. त्यांना या ठिकाणी त्यांचं धन्यवाद कसं मानायचं माझ्याकडे आज शब्द नाही आहेत. अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या वर्गणा त्या ठिकाणी केल्या होत्या. अनेक प्रकारचं नरेश पाटील आणि माझ्यामध्ये असंतुष्ट निर्माण करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला होता, परंतु मी त्या ठिकाणी आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगितलं होतं का आम्ही एकत्र आहोत, आम्ही एकत्र राहणार आहेत आणि राम लक्ष्मणाचा धनुष्यबाण हा अयोध्येला जाणार आहे आणि तो धनुष्यबाण आज अयोध्येला गेलेला आहे. महायुतीचा अतिशय मोठ्या संख्येने या ठिकाणी विजय झालेला आहे. त्यामुळं सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांना मी मनापासून धन्यवाद देईन, त्यांना शुभेच्छा देईन, त्यांचं अभिनंदन करेन. असा आमच्यावर जो विश्वास ठेवला आहे, पक्षावर, आमच्या महायुतीवर जो विश्वास ठेवलेला आहे, हा प्रेम, हा जिव्हाळा असाच राहू द्या. प्रचाराच्या दरम्यान मध्ये काय कोणाला चुकीचं कमी जास्त झालं असेल तर आम्हा दोघांनाही क्षमा करावी, एवढीच मी या ठिकाणी आपल्याला आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज जो विजय आहे मी माझे नेते स्वर्गीय अजितदादा पवार यांना समर्पित करत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा KHALAPUR तालुक्यामध्ये एक सीट निवडून आलेली आहे. निश्चित आमचं नुकसान झालेलं आहे. माझे सहकारी श्रद्धाताई आणि संदीप मुंडे यांचं अपयश आलेलं आहे. पण एक दिलाने आम्ही काम करत राहू आणि निश्चित जे काय कमी आले त्याच्यामुळे आम्हाला अपयश आले ते भरून काढू. ज्या काय तालुक्यातल्या ज्या काय समस्या असतील तटकरे साहेब आणि सुधाभाऊंच्या साथीने आदिताईंच्या मार्गदर्शनाखाली विकास कामं जे थांबलेली आहेत त्या सर्व विकास कामांना मी प्राधान्य देऊन जे काय कामगारांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, त्या सर्व प्रश्नांना न्याय देण्याचं काम करेन.